आगामी मिरज विधानसभा निवडणुकीत मोहन वानखंडे सर इच्छुक, पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या विरोधात शड्डू ठोकला. समितदादा कदम यांच्या वाढदिवसाचं आयोजन, सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन. आगामी मिरज विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस मोहन वानखंडे सर यांनी इच्छुक उमेदवार असल्याचं जाहीर केले. एकेकाळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे खंदे समर्थक आणि स्वीय सहाय्यक असलेले मोहन वानखंडे सर यांनी उमेदवारी जाहीर करून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधात शड्डू ठोकलाय. मोहन वानखंडे सर यांनी भाजपकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं आज स्पष्ट केलंय आणि याबाबत भाजपचे जिल्हा नेतृत्व, प्रदेश नेतृत्व यांच्याकडे उमेदवारी मागणार अस मागणी करणार असल्याचं आज पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जाहीर केलं असून वीस वर्ष झाले भाजपसोबत अतिशय निष्ठेनं काम करत आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला मिरज विधानसभा मतदारसंघात तीन वेळा भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी त्यांचा खारीचा वाटा असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. उद्या दिनांक तेवीस रोजी जनसुराज्य पक्षाचे नेते समितदादा कदम यांच्या वाढदिवसाचं आयोजन केलेलं असून सर्वांनी या वाढदिवसाला उपस्थित राहावं असं आवाहन मोहन वानखंडे सर यांनी केलेलं आहे.
आगामी ऑक्टोबरमध्ये होऊ घातलेल्या विधानसभेसाठी मिरज विधानसभा या राखीव मतदारसंघातून मी भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी प्रदेश नेतृत्वाकडे आणि जिल्हा नेतृत्वाकडे इच्छुक उमेदवार म्हणून मागणी करणार आहे. एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून मी एक सामान्य कार्यकर्ता बूथचा कार्यकर्ता म्हणून सुरुवात केली. त्याचबरोबर नामदार प्रकाश जावडेकर असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील यांच्या विधान परिषदेच्या निवडणुका पदवीधरमधल्या होणाऱ्या आणि शिक्षक मतदारसंघाचा एक प्रतिनिधी म्हणून मी इथं SANGLI जिल्ह्यामध्ये काम करत होतो. तेव्हापासून आज अखेर या SANGLI जिल्ह्यामध्ये झा होऊ झालेल्या दोन हजार नऊ, चौदा, एकोणीसच्या लोकसभा आणि विधानसभेचा मिरज विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून मी उत्तमपणे काम करून तिन्ही वेळेला मिरज विधानसभेमधून मताधिक्य देण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर या SANGLI जिल्ह्यामध्ये कधीही जिल्हा परिषद आणि महापालिका इथं आपल्या भाजपाच्या ताब्यात नव्हती, परंतु जिल्हा नेतृत्वानं कोर कमिटीचा एक सदस्य म्हणून माझ्या परिणामी त्यामध्ये खारीचा वाटा उचलून जिल्हा परिषद आणि महापालिकेमध्ये सुद्धा इथं सत्ता आणण्यामध्ये एक खारीचा वाटा उचललेला आहे. त्याचबरोबर या महापालिकेमध्ये माझी पत्नी सौ अनिता वनखंडे या जेव्हा महापालिकेच्या समाज कल्याण सभापती म्हणून काम पाहू लागल्या, मी आनंदाने आणि गर्वानं सांगेन की दहा महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ अठ्ठ्याहत्तर कोटीची कामं या SANGLI मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये सर्व पक्षांच्या सर्व नेत्यांना बरोबर घेऊन या गोरगरीब दलित लोकांची जी कामं आहेत ती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक शिक्षक म्हणून सुद्धा काम करत असताना जवळजवळ वीस एक हजार विद्यार्थी आज या मिरज शहरामध्ये किंवा मिरज तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या बाहेर, राज्यात आणि काही परदेशामध्ये काही डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्रतिनिधी असे असणारे उद्योजक, व्यापारी हेही आज ते माझं मोठं पाठबळ असेल की जे विद्यार्थी हाताखालून शिकून गेलेली संख्या जवळजवळ वीस ते एकवीस हजार विद्यार्थी या मतदारसंघात आहेत, तेही माझ्या गुरुला गुरुदक्षिणा म्हणून नक्कीच या विधानसभेमध्ये माझ्याबरोबर नक्की राहतील. अशा या सर्व कारणांनी माझा हक्क आहे या असणाऱ्या राखीव मतदारसंघातून मी उमेदवारी मागतोय आणि पक्ष नेतृत्व नक्कीच त्या याचा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार करेल अशी अपेक्षा आहे. माझे सहकारी मित्र जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशचे युवा अध्यक्ष माननीय समीरदादा कदम यांचा उद्या रविवार दिनांक तेवीस जूनला हा वाढदिवस आपण मिरजमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करतोय. दादांचं खूपच एक नेटवर्क, तरुणांच्या मध्ये एक मोठी इमेज आणि कार्यकर्त्यांचं मोठं नेटवर्क जाळं निर्माण झालं आहे. जनसुराज्य शक्ती आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे नेटवर्क कार्यकर्ते आहेत ते उद्या शुभेच्छा देण्यासाठी येणारच आहेत. मी खरंच आपल्या या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी रविवारी सकाळी दहा ते संध्याकाळी आठपर्यंत सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं असे मनापासून आपल्या सर्वांना आवाहन करतोय.
Bureau report, S B N Marathi, Miraj.